हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एम एच झिरो फाय ब्लॉग वरील आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण देखील आपली रिक्षा धुण्यासाठी मागवलेली आहे प्रेशर वॉशर गन. तर अं, मित्रांनो, त्या तिचाच आज व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो, चला तुम्हाला दाखवतो प्रेशर वॉशर गन. तर मित्रांनो, या बॉक्समध्ये आहे प्रेशर वॉशर गन, जे की two wheeler, three wheeler, four wheeler all गाड्या अं, धुण्यासाठी यूज केली जाते. आणि आता सध्या ही जरा जास्त ट्रेंडमध्ये आहे, कारण भरपूर लोक ही गन जी आहे ते मागवत आहेत आणि खूप लोक जे आहे ती गन घेत आहेत. तर अं, त्याबद्दलच आज आपण पण मागवलेले आहे. तर अं, आपण पण हिचा रिव्ह्यू बघूयात, कशा प्रकारे किती प्रेशर आहे आणि कशी चालते आणि व्यवस्थित आहे की नाही आणि ही घ्यायला पाहिजे की नाही. तर अं, मित्रांनो, ह्याच्यावरती आपण अं, आज व्हिडिओ बनवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायचा आहे. सोबतच तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्ही मित्रांनो तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे जे आहेत तुम्हाला लवकर तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर सर्वात पहिले आपण अं, हा बॉक्स तर आपण अनबॉक्सिंग करूयात. तर मित्रांनो, बघू शकता यामध्ये डबल बॅटरी आलेली आहे आणि एक चार्जर आलेला आहे आणि गन गन आलेली आहे आणि हे फोम बॉटल आलेले आहे. सोबतच एक आपल्याला पाईप आलेला आहे आणि त्याच्या ऍक्सेसरी बाकीचं जे नोझल वगैरे हे याच्यामध्ये आलेलं आहे. तर मित्रांनो, हे आहे वॉटर फिल्टर, जे की आपल्याला पाईपला एका साईडने पहिले लावून घ्यायचं आहे, कारण मित्रांनो पाण्यामधला जो कचरा आहे तो गनमध्ये जाऊन गन खराब होऊ शकते, त्यासाठी हे वॉटर फिल्टर दिलेलं आहे. आणि आता गन घ्यायची आहे मित्रांनो गनला, आणि गनला तुम्ही बघू शकता ही बॅटरी जी आहे ती खालून अशा प्रकारे अटॅच करायची आहे. नंतर आपल्याला हे जे स्टिक आहे ही इथे आपल्याला बसवायची आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर या पाईपमध्ये हे इथे लावायचं आहे आणि इथे आपल्याला पाईप या नोझलला तुम्ही बघू शकता या पॉइंटला इथे अटॅच करायचा आहे याने हे पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे खाली ओढून धरायचे आणि अशा प्रकारे इथे फिट करायचे. तर आपल्या हा पाईप जो आहे तो फिट झालेला आहे आणि आता इथे दोन नोझल दिलेले आहेत. तर या दोन नोझल पैकी हाय प्रेशरचं आहे ते रेड कलरचं आहे. तर बघूया तिचा प्रेशर कशा प्रकारे काम करणार आहे, प्रेशर वगैरे आहे की नाही आणि हिला आपण घ्यायला पाहिजे की नाही अशी मशीन. तर त्या सर्व तुमचे डाऊट जे आहे ते क्लिअर होणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये, कारण आपण आज आपण पण मागवलेली गन आणि हिचा पूर्ण आपण रिव्ह्यू आज घेणार आहोत, पूर्ण चेक करून बघणार आहोत, पूर्ण गाडी जी आहे ती आपली व्यवस्थित धुवून बघणार आहोत.
What's on your mind? Can I read it from your eyes? Can we lay here And make the time stand still. What if we stay here? Pretend there's nothing else. I want you. I want you. What if we stay here? I want you to know I can never, ever let you go. I want you. I want you. I want you to know I can never, ever let you go. I want you. I want you. What's on your mind? Can I read it from your eyes? Can we lay here and make the time stand still? What if we stay here? Pretend there's nothing else. What's on your mind? Can I read it from your eyes? Can we lay here and make the time stand still? What if we stay here? Pretend there's nothing else.
आता आपण अ, पाणी मारून तर झालेलं आहे प- सुरुवातीचं मित्रांनो. आता आपल्याला फोम वॉश करायचा आहे आणि आता आपल्याला शॅम्पू लावायचा आहे रिक्षाला. एकदा फोम बॉटल दिलेली जी आहे तिच्यावरून आपल्याला आता फोम मारायचा आहे गाडीला. तरी बघू शकता मित्रांनो प्रेशरीचा. तर मित्रांनो, ही फोम बॉटल जे आहे त्यात फोम भरलेला आहे आपण. ही फोम बॉटल जी आहे ती इथे अशा प्रकारे जोडायची आहे आणि तर अशा प्रकारे फोम मारायचा.
I want you. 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 I want you.
What's on your mind? Can I read it from your eyes? Can we lay and make the time stand still? What if we stay pretend there's nothing else? Can I read it from your eyes? Can we lay and make the time stand still? What if we stay pretend there's nothing else?
तर मित्रांनो, या गनच्या जी प्रेशर वॉशर गन आहे त्याच्या जर बॅटरीबद्दल बोलायला गेलं तर ह्या ज्या बॅटऱ्या आहेत दोन्ही बॅटऱ्या चार चार तास चार्जिंग लावल्या होत्या, तेव्हा फुल चार्जिंग करून मी घेऊन आलो होतो. तर दोन्हीही बॅटऱ्या डिस्चार्ज झालेल्या आहे. तर दोन गाड्या धुवून निघालेल्या आहेत याच्यात, एक रिक्षा आणि एक बाईक धुवून निघालेली आहे. ते पण थोडक्यातच धुवून निघाले, कारण शेवटचं थोडं आणखी पाणी मारत होतं मला, पण ते काय शक्य झालं नाही, कारण या बॅटऱ्यामधली चार्जिंग जी आहे ती संपलेली. तर खरंच लवकरच जरा चार्जिंग या बॅटरीमधली संपलेली आहे. ही जी गन आहे मित्रांनो, एवढा हाय काय प्रेशर नाही आहे हिला. तर तुम्ही बघितलंच असेल कशा प्रकारे प्रेशर आहे. जर हाता हाताने गाडी धुवायची असेल तुम्हाला तर हाताने धुल्यापेक्षा या मशीनने धुलेली चांगला आहे असं समजू आपण, कारण एवढं काय प्रेशर नाही आहे. तर या मरगाड खालची जर माती काढायची असेल तुम्हाला तर या मशीन निघू शकणार नाही माती मित्रांनो. तिला हाय प्रेशर ते सर्व्हिसवालीचं ते जो प्रेशर असतो त्यानेच हे निघू शकेल, कारण याने नाही निघू शकणार, कारण याचं प्रेशर जे आहे एवढं काय हाय नाही. फ्लोरिंगमध्ये पण एवढी काय फ्लोरिंग मधली पण माती या प्रेशरने निघालेली नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही मशीन घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता, तुमची मर्जी राहिली तर. कारण मी माझा तर निर्णय सांगितला, कारण मी पूर्ण रिव्ह्यू पूर्ण रिक्षा धुवून बघितलेली आहे, एक बाईक सुद्धा धुवून बघितलेली आहे. जर बाईक धुवायची असेल तर एवढ्या बॅटरीच्या चार्जिंग मध्ये ती बाईक धुणं होईल, पण मोठी गाडी जर धुवायची असेल तुम्हाला तर ती चार्जिंग तुम्हाला पुरणार नाहीये. तर मित्रांनो, भरपूर रिक्षावाल्यांनी किंवा बाईकवाल्यांनी या मशीन घेतले देखील आहेत तर व्हिडिओ बघून, कारण याचा व्हिडिओ खूप जणांनी बघितला असेल या मशीन बद्दल व्हिडिओ, तर आता व्हिडिओ बघून भरपूर जणांनी या मशीन घेतल्या देखील आहेत. आणि भरपूर जणांचे मला कमेंट देखील आलेले आहेत की या मशीन बद्दल थोडा निगेटिव्ह कमेंट आलेले आहेत. आणि जर तुम्ही पण घेतले असेल आणि तुम्ही पण ही मशीन वापरली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटलेली आहे ही मशीन. तर मित्रांनो, ही जी प्रेशर वॉशर गन आहे तर ही बाईक धुण्यासाठी योग्य आहे. आणि जर तुम्हाला गार्डन मध्ये किंवा घरामध्ये कुठे भिंतीला वगैरे जर पाणी मारायचं असेल तर ह्या मशीनचा तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्हाला योग्य उपयोग होईल या मशीनचा. बाकी रिक्षा वगैरे धुण्याला ही मशीन काय मला योग्य वाटली नाही. तर माझं जे मत होतं मी ते तुम्हाला सांगितलेलं आहे. हजार रुपये ह्याची किंमत आहे. आणि जर तुम्हाला तुमचे पैसे वाचवायचे असतील तर ही मशीन घेऊ नका, कारण किती दिवस चालेल याचा पण भरोसा नाही, याची गॅरंटी नाहीये, वॉरंटी नाहीये. घेताना फक्त तुम्हाला चेक करून दिली जाईल, तिथे अशी चालू करून दिली जाईल तुम्हाला, हा चालते ओके ठीक आहे घेऊन जा, पण किती दिवस चालेल याचा देखील भरोसा नाहीये. त्यामुळे मित्रांनो पैसे वाचत असेल तर या मशीनच्या भानगडीमध्ये तुम्ही कृपया पडू नका. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला आपला नवीन येणारा व्हिडिओ लवकर तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. तर मित्रांनो, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.